संदर्भातली, कारण काल रात्री I T park मधल्या हिंजवडीच्या ठिकाणी मोठा पाऊस झालेला आहे आणि या हिंजवडीला पुन्हा एकदा वॉटर पार्कचं स्वरूप आलेलं दिसलं. पण गेल्या आठवडाभरामध्ये नालेसफाई झाल्यामुळे रात्रीची परिस्थिती ही आवाक्याच्या बाहेर गेली नाही. पावसाने विश्रांती घेताच पाणी ओसरलं आणि सकाळी हा मार्ग पुन्हा एकदा खुला झाला. रात्री मात्र या रस्त्यावरती गुडघाभर पाणी साचलेलं होतं. गेल्या शनिवारी हेच पाणी कमरे इतकं होतं आणि त्यानंतर प्रशासनावरती चहूबाजूंनी टीका झाली आणि आठवड्याभरामध्ये नालेसफाई करण्यात आली. यानंतर कालच्या पावसानं किमान परिस्थिती हाताबाहेर तरी गेली नव्हती, पण अद्यापही पाणी साचत असल्यामुळे नालेसफाई किंवा पावसाळ्यापूर्वीच्या कामामध्ये प्रशासन पूर्णपणे पास झालं नाही हे यामधून स्पष्ट होत आहे. तर आजही पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे पुण्याला आणि कालपासून झालेल्या पावसानंतरची ही पुण्यातली स्थिती आपण पाहतोय.
आज मी सकाळी माझ्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे लवकर मीटिंग लावलेल्या होत्या. पुण्यामध्ये काल पण अचानक ठराविक काळात भरपूर पाऊस पडला. स्वतः आयुक्त वेगवेगळ्या ठिकाणी पी एम सी कमिशनर भेटी देत होते, पाहणी करत होते. हिंजवडीला जे काही दाखवलेलं होतं त्याच्या मागचं काय कारण आहे आणि त्याला काय आपण पुढची गोष्ट केली पाहिजे, म्हणजे तो प्रश्न आहे M I D C, P M R D A, P C M C अशा तीन चार एजन्सीच्या संदर्भातला प्रश्न आहे. तर त्याच्याही बद्दल काय मार्ग काढायचा याच्याबद्दलची चर्चा आम्ही करून पुढे जायचं ठरवलेलं आहे.